या महिन्यात Jamner तालुक्यातील शेंदुर्णी येथील खरेदी विक्री व जिनींग प्रेसिंग संस्थेची निवडणूक जाहीर झाली. प्रचाराला सुरुवात झालेली आहे. त्यातच नुकतंच Jamner तालुका शेतकरी जिनींग प्रेसिंग सहकारी संस्थेची निवडणूक जाहीर झालेली आहे. येत्या तेवीस मार्चला या संस्थेच्या निवडणुकीसाठी मतदान होऊ घातले आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कार्यक्रमानुसार फेब्रुवारीपासून तर एकवीस फेब्रुवारीपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. चोवीस फेब्रुवारीला छाननी होईल. पंचवीस फेब्रुवारी ते अकरा मार्च या कालावधीत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. अजून उमेदवारी अर्ज दाखल करायला अवघी चार पाच दिवस आहेत. Jamner तालुक्यातील ही शेतकरी जिनिंग व प्रेसिंग संस्था फार जुनी अशी आहे. सध्या खाजगी जिनिंग प्रेसिंगसुद्धा चालवणे कठीण झाले असताना सहकारी तत्वावरील जिनिंग प्रेसिंग कशी टिकून राहील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तरीसुद्धा या संस्थेकडे स्वमालकीची आठ ते दहा एकर जागा आहे. त्यातून त्यांना उत्पन्नाचे स्रोत शोधून काढावे लागतील. माझ्या माहितीप्रमाणे गेल्या पाच वर्षापूर्वी या संस्थेची निवडणूक झाली होती. संस्थेच्या मतदारांनी काँग्रेस, राष्ट्रवादी व महाविकास आघाडीच्या संचालक मंडळाला बहुमताने निवडून दिले होते. त्यावेळी निवडून आलेल्या संचालकांनी भविष्यातील करावयाच्या कामाचा लेखाजोखा मांडला होता. मात्र उपलब्ध माहितीनुसार ही जिनिंग प्रेसिंग आहे त्याच सद्यस्थितीत दिसून येत आहे. सहकार तत्वावरील प्रकल्पांची ही पिछेहाट का होते आहे याचा विचारविमर्श सहकार क्षेत्रातील दिग्गज नेतृत्वाने केला पाहिजे. Jamner तालुक्यात सहकारी साखर कारखान्याची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झाली. त्या साखर कारखान्याची आजची स्थिती काय आहे हे वेगळे सांगण्याची गरज नाही. रम फॅक्टरी सुरू झाली, काही दिवस ती चाललीसुद्धा, खाजगी तत्वावर ती चालवण्यात आली, मात्र पुन्हा तिची विक्री करावी लागली. जामनेरला स्थापन केलेला सहकारी तत्वावरील स्टार्च प्रकल्प एक नवी दिशा घेऊन पुढे आला होता. बरीच वर्ष खाजगी व्यापाऱ्याने ती चालवली. या माध्यमातून तालुक्यातील बेरोजगार तरुणांना काम मिळाले होते. मात्र काय शाप लागला काही कळेना, हा स्टार्च प्रकल्प पुन्हा बंद करावा लागला.
मुळात तालुक्यात बेरोजगारी वाढत आहे. कोणतेही औद्योगिक प्रकल्प इथे नाहीत. जे आहेत त्यांच्यावर रोजगारांचा मोठा भडीमार होत आहे. सहकार प्रकल्प जिवंत ठेवण्याची जबाबदारी नेतृत्वानं स्वीकारली पाहिजे.